नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 25 may. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, जी काही चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये निर्माण झाली होती, ही चक्राकार स्थिती किंवा हा कमी दाब आपण स्क्रीनवर बघू शकता. मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आहे. सद्यस्थितीला आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस हळूहळू वाढताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, गोरेगाव या भागांमध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस, काही ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर तसेच श्रीरामपूर, दौंड, पैठण हा जो पट्टा आहे मित्रांनो, दक्षिण कोकणापासून ते इकडं मराठवाड्यापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये पुणे विभागाचा बराच परिसर येतो, पुणे शहराचा आसपासचा बहुतांश भाग येतो, तसेच अहिल्यानगर शहराचा आसपासचा सर्वच भाग येतो. त्यामध्ये अलकुटी, घारगाव, शिरूर, रालेगाव, राहुरी, पाथर्डी, भगूर, घोडेगाव या सर्वच भागामध्ये पैठण, श्रीरामपूर, गंगापूर, इकडं छत्रपती संभाजीनगरपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील दुपारनंतर काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोल्यामध्ये ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस आहे तो काही काही भागामध्ये हळूहळू वाढत जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पाऊस असेल. त्यामध्ये घोडेगाव, मका, बख्तापूर, वडाला, भैरोबा तसेच इकडं गंगापूर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत, पैठण आसपासचा हा सर्व भाग, जालन्यापर्यंत मित्रांनो हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये जोर जास्त राहण्याची शक्यता. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हाच पट्टा थोडासा काहीच आपल्याला उत्तर पश्चिम दिशेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे नाशिकच्या दक्षिण भागामध्ये देखील आपल्याला पाऊस आहे तो संध्याकाळपर्यंत हळू वाढताना बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये पाऊस वाढताना बघायला मिळेल. सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो परिसर आहे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पश्चिम कोकणालगतच्या भागामध्ये जोर पावसाचा जास्त राहील. सातारा, सांगलीच्या परिसरामध्ये देखील पश्चिम जो पट्टा आहे या परिसरामध्ये जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. दापोली, खेड, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या भागात देखील अलर्ट आहे. खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये आज सर्वच जिल्ह्यांमध्ये पाऊस असेल, फक्त कोकणालगतच्या भागामध्ये जास्त प्रमाण राहील. तर सोलापूर, पुणे, पुण्याचा आसपासचा भाग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या परिसरामध्ये आज खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तसेच बीड या दोन जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढेल. जालन्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील इतर जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार. वाशिम, हिंगोली, परभणीमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे या परिसरामध्ये भाग बदलत ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.